नमस्कार. आज 19 जुलै 2024.
तुला घ्यायचं का? 13 रुपयांनी दिलं, थोडी होईल राहिली.
आता 8 वाजत आले आणि मार्केट जसले तसंच थाप आहे, कारण आवक वाढलेली आहे. पावसामुळे नुकसान नाही का काय? कारण
नुकसान नाही, फुलाचा कुठं पडला, बोटकाचा कुठं पडला, डिक्याचा कुठं पडला, सगळ्याचाच कुठं पडला.
वालगड. हां, आज लेट आलो. पहिल्यांदा कोथिंबिरीचे वालाचे लिलाव घेतले आणि आता बैल बाजारात आलोय.
नाही, आता सगळंच मार्केट पडलं आता.
8 वाजले, मार्केट जसले माल जसले तसा थाप पडलेला आहे आणि शेतकरी पण ही गाडी काल 5 वाजता खाली होईल होती 250 रुपयानं, आज तशीच आहे. भाव काय गेल त्याचा आता विषयच राहिला. नेमकं काय कारण असेल हो?
आवक वाढली, आवक.
पाऊस नाही, नुकसान नाही, हेच माझं तरी मत आहे.
नुकसान नाही, नुकसान.
हां, कारण निम्म्यात फ्लावर येऊ टिपके आले असते तर ज्यांचे ज्यांनी सांभाळले त्यांना पैसे झाले असते.
हा.
आता ज्यांना नाही फवारले त्यांनाही नुकसान नाही आणि ज्यांनी चांगले ठेवले त्याचंही नुकसानच आहे. तर चला बाकीचं घेऊ जरा आढावा, अवघडच आहे. पण तोपर्यंत तुम्ही तुझी काय बघितली आज? 70-80 ना? 70-80 ना? 200-250 रुपये जाणारे दुधी, 70-80 रुपये. आणि टोटल माल फुकटच जास्त समजा, म्हणजे काल परवाच्या दृष्टीने जर विचार केला तर. चला बघूया, फेरफटका मारतो, काय परिस्थिती कळलच.
140 रुपये.
धन्यवाद. कसे काय भाव काढला हो पालक?
पालक आहे 7-8 रुपये.
7-8 ना?
हो.
अवघड झालं.
तो कोणता बदला?
का हो, भेंडी थांबली आज?
हा ना, भेंडी थांबली.
<laughs> सगळेच माल थांबले ना आज? काय भाव काढली पण?
आम्ही 550 500 दिले, पण आता गिऱ्हाईकच स्टॉप झाला.
हा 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 म्हणजे आहे त्याच भावात विकल्या, पण मग बाकीच्या थांबल्या.
हा, बाकीचे थांबले.
ठीक आहे, चला. काय भाव विकली हो माऊली टमाटे?
माऊली 10 रुपये.
1000 रुपये. मीडियम माल ना? का एक नंबर? हाच का दुसरा? हा हा मीडियमच म्हणू शकतो आपण बा. तुमच्या दृष्टीने एक नंबर आहे, पण मार्केटच्या दृष्टीने मीडियम आहे. चला. मग मग सगळं दिसतंय ना. पालक लय थांबवल्या.
बसून पाहिजे का त्या? बसून.
बसून पाहायचं आहे का? तुम्ही काय विकले हो तांबाटी? काय बाय? हा काय विकली?
1500 रुपये.
तांबाटीची बाजार स्थिर आहे.
लावा ना, क्वालिटी दिसला पाहिजे.
काय नाही, फ्लॅश सगळे आहे का?
लाईट मग फ्लॅश लावा ना.
हा
आला पा.
काय हो?
आला पा.
काय रे
काय चालू आहे?
आजचे बाजार भाव त्याला विचारा काय आज.
झाला चुना लावून घराला?
मग चुना सगळा झाला लावून, वसुली झाली आता.
हा
हो, युट्यूबला व्हिडिओ पाहिला तुमचा.
काय किडनॅप खराब.
हो, झाले की नाही चालू आपलं काय ते?
काकडी काकडी घेऊन जा, तुम्हाला काय द्यायची
काकडी काकडी हा ना. का हो माऊली, हे तेच आहे, तुम्ही ओळखला असेल. काय लावलं होतं यांना?
गांजा.
यांना गांजा लावायची परवानगी लागत होती, मिळाली, पण त्यांना काय पिकावता आला नाही वाटतं.
पाला जडून गेला दाढी.
काकडी पाय कशी पिकावली. हा ना.
ती चिचकुळी झाली.
का हो नंदू, काय आणले? Kanda विकले?
कांदे आणले होते. नाही, आता एवढं चालू एवढा होता एखादा.
नाही. लिलावाला ते घेवड्याचं तरी बरं आहे आज, पण ते वालाचे लय वाईट हाल झाले आज.
हा. वाल लई बी कमीच आहे ना. 400 रुपयाने मागून दिले नाही म्हणा, 3 वाजेपासून येईल.
आता नाही, आता ते 300 नाही जाणार लिलावात, 30-32 गेलाय.
हा. हा ना.
चला येऊ का नंदू भाऊ?
हो.
कारले संपवले?
संपवले.
नमस्कार हो दात्रक्षे, काय परिस्थिती ते तांदूळ कोणी खाईन, मिरचीला कोणी खाईन. या पाहुण्याचे बाबा हो तिकडे पा काय.
का चाल झाले?
मग आता या माली या अशी परिस्थिती कशी काय?
एवढं भारी वातावरण आहे, पाय मागती नाही ना, अजून का ना हाल झाले?
पाय माहिती नाही, पाणी पाऊस नाही या
पाऊस पडला तर मग हाल होतील गाळात.
अहो पाणी पाऊस नाही त्याच्यात या मालाला बाजार नाही.
पाणी पाऊस नाही म्हणून बाजार नाही.
हा, मग तेच पहा ना मग.
नुकसान झाल्याशिवाय बाजार वाढत नाही.
अहो पाणी तर पाहिजेत ना, पिकवायला तर पाणी पाहिजेत ना.
झालाय मापात पाऊस, बरोबर का हो?
का मापत? अहो पियाला पाणी नाही काही काही ठिकाणी अजून. आमच्या इकडे चला, आमच्या गावात पाणी नाही.
माऊली काय भाव विकले वांग?
अहो काय 300 350 बाजार नाही राहिले.
काल 500 होतं ना?
आज काय होत लेवल?
दुपारी लिलावात
पावशा.
500, 600, 700, 700, 800, 900, 1000, 1000
खरंच नाटक.
मंदी मंदी.
1 2 5 रुपये, 1000 10 15 1000 50 2 55 11 1200 2 1205 रुपये 1 2 1210 15 2 1220 2 12 45 12 50 2 12 55 1300 2 1305 2 1310 15 13 25 2 1330 2 1330 रुपये 1 2 1335 2 1340 13 50 2 13 55 13 60 500 2 1370 75 1400 रुपये 1405 रुपये 1405 रुपये 1 2 1405 रुपये 1405 रुपये 20 0 100 200 10 650 55 700 2
35, 40, 50, 5,
अरे
700 2 5 रुपये 750 55 800 2 805 रुपये 2 810 15 20 2 850 55 900 2 900 2 5 910 15 1000 11 1200 रुपये 1200 1 2 1205 1210 15 12 50 1300 रुपये 1305 रुपये 1310 15 13 50 1400 रुपये 1405 रुपये 1410 15 14 50 1502 1505 2 1505 2 1505 2 1505 रुपये 1505 रुपये 1505 रुपये 1510 15 2 1510 2 1510 2 1510 2 1600 2 1600 1 2 1600 1 2 1600 रुपये 1600
10, 5, 10, 5.
हा हा ओके ओके.
रुपये 1 2 1600 रुपये 1600 1600 रुपये 1600 900 12 13 14 1500 2 300 2 बाकी
सुतळीचे पैसे द्या.
हा, दारू जेवणाची सुद्धा सोय करू.
काय करेल ते 1000 11 12 13 2 वार 5 रुपये 14 5 रुपये 15 5 रुपये 16 5 रुपये 17 5 रुपये 18 5 रुपये 19
टाक. 5, 5,
5 रुपये.
एक वार दोन वार तीन वार. विकी भडांगे 19 5 दोन वार 19 5. प्रवीण धात्रक 19 एक वार दोन वार 1900 रुपये एक दोन वार 1900 रुपये 1900 रुपये 1900 रुपये प्रवीण धात्रक. चला तिकडे. रुपये 300 300 रुपये 300 300 रुपये 300 400 रुपये 400 400 रुपये 400 400 रुपये 400 रुपये एक दोन 405 रुपये आहे तशी सरळ द्या. 405 रुपये 410 15 20 रुपये 400 नाही पहिले 250 आहे.
बर 500.
400 500 रुपये 500 500 एक दोन 505 रुपये 505 600 रुपये 600 एक दोन 600 रुपये एक दोन 600 रुपये 600 600 रुपये 600 600 रुपये गणेश बी 500 रुपये 500 500 रुपये 500 रुपये 600 रुपये 600 605 रुपये 605 रुपये 610 615 620 625 625 630 635 640 650 655 660 665 670 670 670 रुपये बी शिंदे नाना पाडवी.
बर 600. नाना पाडवी. अरे हजार कर रे.
200 300 400 500 600 700 800 900 1000 5 रुपये 11 1200 रुपये 1300 रुपये 1400 रुपये 1405 रुपये 1410 1410 1410 1410 1410 रुपये बी शिंदे 1400 रुपये 1400 रुपये 14.
5 13 14.
हो, ही भाजी किती?
काय नाही मोजरच नाही तशी. ठीक आहे का? बाजार पडली भाऊ आता.
बाजार पडली आता, बाजार पडली टाका चांगली.
हा.
हा अहो पडून 3700 काय कमी बाजार आहे. आम्ही 700-800 वाल विकतो आमच्या ढकांबे 800.
आम्ही इकले 700 800.
हो काय म्हणणे ढकांब्याचे वाल काय भाव काय?
700 800. 700 800 आम्ही इकले आतापर्यंत. पण मग आता ही सवय झाली ना वाढवा विकायची, त्याच्यामुळे आता हे कमी.
हा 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 बरोबर बरोबर बरं आहे, चला खानगावकर. हा 3700 कमी झाला का?
लईच कमी झाले. अहो रात्री 48 जाईल.
परवा जर 1500 झाला तर तुम्ही म्हणाल 3 तरी जायला पाहिजे. हे मान्य आहे का नाही? दापूरवाले काय भाव आहे आपलं? काय होतं वाले काय भाव?
44.
हा ना आम्हाला या दापूरवाल्याला विचारतो. हो माऊली काय भाव विकल्या हो हिरव्या पापड्या? हा 3.5. दापूरचे का? दापूर कमी झाला. तुमचा काय गेला? 36. कालच्यापेक्षा 1200 तुटले का? सगळेच माल रिवर्स झाले. 1000-1200 ना बाजार तुटले. ओके
RRR
पैसे लागतील.
पैसे देव राहिले का? थांबतो मग कवर थांब.
4005, 5000 रुपये, 5005, 5010, 20 30 51, 51.5 52, किती? 6000 रुपये, 6000, 6000 रुपये 5, 6005 रुपये.
हो माऊली काय भाव विकले हो कोब्या?
25. दिवस झालं काय थोडंफार का नाही? कमी झाली का बाजार? कालचीच लेवल आहे का? ओके.
16, 16.5, 17, 18, 18.25, 18.5, 2000, 2000, 2000, 2005, 21, 21, 22, 22, 22.25, 22.5, 23, 23.5, 24, 24, 24.25, 24.5, 25.75, 25, 25.5, 25.5. 34, 35, 35, 35 रुपये पी. 2000 रुपये, 2000, 2000, 2000 शिवाय. 2000, 2000 शिवाय.
लंडन लंडन.
2000, 2000, 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, तीन पोते 29, 3000, 31, 32, 33, 33, 33 रुपये.
सलमान.
3005, 31, 31, 31.5, 32, 32, 32.5, 33, 33, 33 5, 33 50, 34, 34 5, 34 10, 34 10 रुपये भालेरावजी.
पाच. पाच.
2000 रुपये, 2000, 3000 रुपये, 3000, 3000, 3005, 3010, 31, 31, 31.25, 31.5, 32, 32.5, 33, 33.25, 33.5, 34, 34, 34.5, 35, 35, आला वास आला 35.
पाच. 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 थोडा आला, कुठून तरी आलाय, पण इडून नाही आला.
35.
करा जे.
35, 35, एक पी एक जीडी.
वास कुठून येतो? याच्यातून येतो का?
लाल मिरचीचा असं.
मोबाईल मधून येतो बा, त्याची शूटिंग करतो तो.
हा.
3000 रुपये, 3000, 3000, 31, 32, 33, 34, 35, 35 रुपये भालेरावजी.
करमाळा कुठे करमाळे? असं असं चांगली गेली आजची हायेस्ट आहे.
करमाळे, कळवण तालुका.
कळवण तालुका.